नमस्कार मंडळी, ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टमध्ये मी गीता तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण अष्टविनायकातील दुसरा गणपती सिद्धिविनायकाविषयी माहिती जाणून घेतली. आज आपण अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणजेच बल्लाळेश्वराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. अष्टविनायक तिसरा गणपती बल्लाळेश्वर. बल्लाळेश्वर हे रायगड जिल्ह्यातील पाली गावातलं गणपतीचं देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. अष्टविनायकातला हा एकच असा गणपती आहे की जो भक्ताच्या म्हणजेच बल्लाळाच्या नावाने प्रसिद्ध आहे. बल्लाळ हा गणपतीचा असीम भक्त होता. बल्लाळेश्वर गणपतीशी संबंधित एक अतिशय रंजक व अद्भुत आख्यायिका आहे. विश्वामित्र ऋषींनी भीमराजास, भृगु ऋषींनी सोमकांत राजास श्री बल्लाळेश्वराची कथा सांगितली असा उल्लेख आहे. तर मुद्गल पुराणात जाजलीने विभांडक ऋषींना श्री बल्लाळ विनायकाची कथा सांगितल्याचा उल्लेख आहे. फार प्राचीन काळी म्हणजे कृतयुगात सिंधू देशातील कोकणपल्लीर नावाच्या गावात म्हणजेच पाली गावात कल्याण नावाचा एक व्यापारी राहत होता. त्याच्या पत्नीचं नाव इंदुमती. काही दिवसांनी त्यांना मुलगा झाला. त्याचं नाव बल्लाळ. बल्लाळ जसजसा मोठा होऊ लागला तसतसा त्याचा गणेश मूर्तीपूजनाकडे अधिक ओढा दिसू लागला. हळूहळू तो गणेश चिंतनात रमू लागला. त्याच्या मित्रांनाही गणेश भक्तीचं वेड लागलं. बल्लाळ आपल्या मित्रांसह रानात जाऊन गणेश मूर्तीचे भजन पूजन करू लागला. बल्लाळाच्या संगतीने मुले बिघडली अशी ओरड गावात सुरू झाली. लोक कल्याण शेटजींकडे जाऊन बल्लाळनी आमच्या मुलांना बिघडवलं अशी तक्रार करू लागले. आपला मुलगा इतक्या लहान वयात भक्तिमार्गाला लागला आणि त्याने आपल्याबरोबर इतर मुलांनाही वाईट नादाला लावले या विचाराने कल्याण शेटजींना राग आला. त्या रागाच्या भरातच ते एक भला मोठा सोटा घेऊन बल्लाळ ज्या रानात होता तिथे गेले. तिथे बल्लाळ आपल्या सवंगड्यांसह गणेश मूर्तीची पूजा करीत होता. सारेजण गणेशाचे भजन करीत होते. बल्लाळ गणेशाच्या ध्यानात अगदी रंगून गेला होता. ते पाहून कल्याण शेटजींच्या पायाची आग मस्तकाला गेली. ते ओरडत शिव्या देतच तिथे धावले. त्यांनी ती पूजा मोडून टाकली. गणेशाची मूर्ती फेकून दिली. इतर मुलं भीतीने पळून गेली, पण बल्लाळ मात्र गणेश ध्यानात मग्न होता. कल्याण शेटजींनी बल्लाळास सोट्यानी झोडपून काढले. बल्लाळ रक्तबंबाळ झाला, बेशुद्ध पडला. पण कल्याण शेटजींना त्याची दया आली नाही. त्यांनी बल्लाळाला तशाच अवस्थेत एका झाडाला वेलींनी बांधून ठेवले. कल्याण शेठ रागाने म्हणाले, येऊ दे तुझा गणेश आता तुला सोडवायला. घरी आलास तर ठार मारीन. तुझा आणि माझा संबंध कायमचा तुटला.
असं म्हणून कल्याण शेठ निघून गेले. थोड्या वेळाने बल्लाळ भानावर आला. त्याचं शरीर ठणकत होतं. तशाच स्थितीत त्यांनी गणेशाचा धावा केला. बल्लाळाचा धावा ऐकून विनायक गणेश ब्राह्मण रूपात प्रगट झाला. बल्लाळाचे बंध तुटले. त्याचे शरीर होते तसे सुंदर झाले. गणेश बल्लाळाला म्हणाला, तुला ज्याने त्रास दिला त्याला याच जन्मी नव्हे तर पुढच्या जन्मी सुद्धा अपार दुःख भोगावं लागेल. तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तू माझ्या भक्तीचा प्रवर्तक, श्रेष्ठ आचार्य व दीर्घायुषी होशील. आता तुला हवा तो वर माग. तेव्हा बल्लाळ म्हणाला, तू याच ठिकाणी कायमचं वास्तव्य करावंस आणि आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण कराव्यास. ही भूमी गणेश क्षेत्र म्हणून प्रसिद्ध व्हावी. तेव्हा गणेश म्हणाला, तुझ्या इच्छेनुसार मी इथे बल्लाळ विनायक या नावानी कायमचं वास्तव्य करीन. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला जे भक्त इथे येतील त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. असा वर देऊन गणेश जवळ असलेल्या एका शिळेत अंतर्धान पावला. तीच शिळा आज बल्लाळेश्वर या नावानी प्रसिद्ध आहे. या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा त्याची किरणं मूर्तीच्या अंगावर पडतात. या मंदिराच्या दोन्ही बाजूस दोन तलाव आहेत. त्यातील एकाचं पाणी रोजच्या पूजेसाठी वापरलं जातं. स्वयंभू असलेल्या या मूर्तीचे डोळे हिऱ्यांपासून बनवले आहेत. गणपतीच्या अंगावर उपरणं आणि अंगरखा अशी वस्त्र आहेत. बल्लाळेश्वर गणपतीचे पूजन केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात असा श्रद्धावानांचा विश्वास आहे. अष्टविनायक यात्रेत येणारे भक्त पालीला आवर्जून भेट देतात. विशेषतः गणेश चतुर्थीच्या काळात इथे मोठ्या प्रमाणावर उत्सव साजरे केले जातात. थोडक्यात बल्लाळेश्वर गणपती भक्तांसाठी श्रद्धेचे व भक्तीचे प्रतीक आहे. त्याच्या भक्तिकथेतून समर्पणाची शिकवण मिळते. अष्टविनायक यात्रेत पालीचा हा तिसरा गणपती अत्यंत महत्त्वाचा असून भक्तांच्या जीवनात आनंद आणि समाधानाचा प्रकाश पसरवतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. पुढील भागात आपण अष्टविनायकातील चौथा गणपती म्हणजेच वरद विनायकाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास आमच्या पॉडकास्टला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार आणि मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद. श्री गणेशाय नमः.